पण तुमच्या स्माईलमुळे तुम्ही कधी प्रॉब्लेममध्ये आला होतात का? Any embarrassing moment?
स्माईलमुळे नाही, पण मी सांगेन की मला अम, म्हणजे आईबरोबर बसायचे मी गायला तर खूप आवडायचं. तर कधी कधी क्लासिकल चीजा असतात ना, त्या गायची तिच्याबरोबर. तर अ, ती एकदा अ, त्यांच्या गुरुजींच्या घरी गेलेली आणि मी पण गेलेले त्यांच्याबरोबर. आणि ती म्हणाली की माझी मुलगी पण गाते, हां, छान गाते. तर आई त्या म्हणाल्या, अच्छा, काय गाते? तर हा, क्लासिकल चीज गाते, माझ्यावर बसून गाते ती कधी कधी. आणि मग मी लहान होते तेव्हा, चार पाच वर्षाची. आणि मग आई म्हणाली, चल गाऊन दाखव ना. तर काय गाऊ? तर काही गा, कुठचं गाव, कुठचंही गाणं, तुला जे गाणं आवडतं ते ते गा. तर मी सुरू केलं, पिया तू अब तो आजा. आई म्हणाली, I have never been so ashamed.
श्रद्धा आहे, श्रद्धा आहे की पाच तारखेला रिलीज होणाऱ्या फिल्म पंचक, सो पंचक पाच तारखेला
Finger crossed ना.
पंचक पाच.
रिलीज होणार आहे आणि ती सुपरहिट होणार आहे, त्यामुळे please go and watch it in the theatres. आता आपण मीडियाकडनं काही प्रश्न घेऊया. If okay, या.
साहेब, तुमचं मराठी खूपच चांगलं आहे. तुम्ही कोणाकडे काही ऐकू नका, तुम्ही जे बोलताय ते छान बोलताय.
माझा मित्र झाला तो.
ग्रेट.
धन्यवाद.
प्रश्नाकडे येतो मी. अ, जयंत सर आणि राहुल, खूप चांगला ट्रेलर कापलाय, अ, खूप उत- उत्कंठावर्धक आहे ट्रेलर. आणि माधुरी मॅमना माझा प्रश्न आहे की हा ट्रेलर बघून मला तर खूप चांगलं वाटतं की चांगली स्क्रिप्ट असणार आहे. तुम्ही जेव्हा ती वाचली तेव्हा तुम्हाला असा मोह आवरला नाही का, म्हणजे काय मला एखादा रोल मिळाला असता, मी एखादा सांगते लेखकाला की एक आणखी रोल वाढव, काय नेमकं घडलेलं?
नाही, कारण मला असं क्लिअर होतं माझ्या मनात की जेव्हा ही फिल्म बनवू आपण, फुल कन्व्हिक्शननी बनवायची आहे. त्याच्यात काही असं गिमिक नाही करायचं आहे की माझ्यासाठी रोल लिहा किंवा असं घाला किंवा ते करा. I wanted it to be pure. आणि एवढे दिग्गज कलाकार आहेत आमच्याकडे ह्या फिल्ममध्ये, तर I didn't think I needed to be there, you know. म्हणजे माझा प्रेझन्स खूप पाहिजे असं फिल्ममध्ये असं मला वाटलं नाही, कारण ती स्क्रिप्ट तशी नाही आहे. It it needs these actors आणि जे कॅरेक्टर्स तुमच्या डोळ्यासमोर असे उभे होतील, म्हणजे you just watch it, then you know what I am saying. तर असे कॅरेक्टर्स पाहिजे होते, असे लोक पाहिजे होते. ऑफकोर्स कुठेतरी घुसता आलं असतं तर एखाद्या वेळेस माहीत नाही मला, पण <laughs> कारण I would have loved to work with them.
Hitchcock, Hitchcock नाही, हिचकॉक, हिचकॉक व्हायला हवं.
Hitchcock, हां, म्हणजे कुठेतरी अशी बॅकग्राऊंडमध्ये उभी आहे वगैरे असं.
पंचक पार्ट.
पंचक टू मध्ये प्रॉबेबली. पण हे स्क्रिप्ट मला खूप आवडलं आणि हे सगळे कॅरेक्टर्स जे आम्ही कास्टिंग केलं ते अगदी डोळ्यासमोर उभे राहिले. And I thought this is it, I mean this is the cast.
Thank you, thank you.